दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अमेरिकन चलन असणारे डॉलर स्वस्तात देण्याचे आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीला नवी मुंबई पोलिसांनी जेरबंद केलंय. झारखंड राज्यातील ही टोळी नवी मुंबईसह इतर भागात फसवणुकीचे प्रकार करत होती. त्यांच्या अटकेनंतर 3 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. रबाळे पोलीस ठाण्यात 23 ऑक्टोबर रोजी दाखल झालेल्या फिर्यादीत कांदिवली येथील मोहम्मद आफ्रिदी सिद्दीकी वय वर्ष 33 यांची 3 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. संशयित आरोपींनी सिद्दीकी यांना अमेरिकन डॉलर स्वस्तात मिळतील असं सांगून ऐरोली येथे भेटण्याचे ठरवले. 20 ऑक्टोबर रोजी भेटीत आरोपींनी 3 लाख रुपये घेत कागदात गुंडाळलेले डॉलरचे पुडके दिले आणि घाई असल्याचं सांगून पळ काढला. पुडके उघडल्यावर आत फक्त नोटांच्या आकारात कापलेले कागद आढळले. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी पोलीस निरीक्षक सचिन गवळे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक स्थापन केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक खरात यांच्या पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणासह खबऱ्यांच्या मदतीनं आरोपींचा ठाव ठिकाणा लावला. शिळफाटा मुंब्रा परिसरात सापळा रचून पोलिसांनी मोहम्मद राहुल लुकमान शेख उर्फ रफिक वय वर्ष 35, आलमगीर आलम सुखू शेख वय वर्ष 27, खोसमुद्दीन मोहम्मद शेख उर्फ येलीम वय वर्ष 23, रिंकू अबू ताहिर शेख वय वर्ष 26, राहीम रोहिम बक्सर शेख वय वर्ष 34 आणि अजीजुर रहमान सादिक शेख वय वर्ष 37 यांना 28 ऑक्टोबर रोजी अटक केली. सर्व आरोपी झारखंडचे रहिवासी असून सध्या मुंब्रा येथील मटका चाल कौसा येथे राहत होते. या टोळीच्या अटकेनंतर आणखी फसवणुकीचे गुन्हे बाहेर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.